नमस्कार, मी पूजा, Gurukilli Yashachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण वास्तूशास्त्र आणि घराची रचना या विषयावर चर्चा करणार आहोत आणि मार्गदर्शन करणार आहेत आचार्य सुनील कुमार. त्यांचं सगळ्यात आधी कार्यक्रमात स्वागत करूया. गुरुजी, सगळ्यात आधी कार्यक्रमात स्वागत, नमस्कार.
खूप खूप धन्यवाद, नमस्कार.
आचार्य सुनील कुमार यांची मी थोडक्यात ओळख करून देते. सुनील कुमार हे गेली बावीस वर्ष भाग्य परिवर्तनाच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत असल्यानं संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेत कॅलिफोर्निया, दुबईपासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा आणि इंदोर, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई येथे त्यांची सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधून आपल्या शंकांचं निरसन करून तुम्ही घेऊ शकता. चला तर मग लगेचच आजच्या विषयाला सुरुवात करूया. अत्यंत महत्वाचा विषय आहे गुरुजी, वास्तूशास्त्र आणि घराची रचना. तर सगळ्यात पहिला प्रश्न आहे, वास्तूच्या हिशोबाने घरात कोणती झाडं असावी, कोणती फुलझाडं असावी? सध्या खूप लावली जातात ही झाडं घरात, काय सांगता येईल तुम्हाला?
सगळ्यात खूप मोठा प्रश्न तुम्ही केला. आपण सगळेजण खूप झाड लावतो आपल्या घरी, पण प्रश्नचिन्ह निर्माण आहेत.
हम्म.
सगळ्यात मोठा प्रश्न आहे की जे तुम्ही झाड लावताय ते आपण स्पष्टपणे बोलताय की तुम्ही ज्या झाडमध्ये किंवा रोपामध्ये जे फूल आणि फल येतात ते तुम्ही लावू शकता. आणि दुसरं, जर झाड तुम्ही उत्तर दिशाकडे किंवा पूर्व दिशाकडे तुम्ही लावताय ते तुम्ही छोटे रोप लावा. म्हणजे छोटे रोप तुम्हाला या दिशेला तुम्हाला लावायचे आहे. आणि कोणकोणते आपले जे झाड जे आपल्या आपल्यासाठी चांगले आहे ते मी तुम्हाला सांगतो. नंबर वन, तुळसचा पौधा म्हणजे तुलसीचा पौधा हा खूप चांगला आहे. जितकं मर्जी तुम्ही तुलसीचा पौधा तुम्ही घरी लावू शकता. म्हणजे आपला वृंदावन म्हणून जे वृंदावन आहे ते वृंदावन आपण त्याला म्हणून वृंदावन म्हणतात, म्हणजे वृंदा म्हणजे तुलसी, म्हणजे तिकडे तुलसीचे वन आहेत म्हणून त्याला वृंदावन म्हणतात. तुम्हाला पण तुमच्या घरी जर वृंदावन बनायचं आहे तर तुम्ही पण तुलसीचं झाड खूप लावा. कसं तुलसीचं जर आपण झाड लावला ना तर त्याच्यामधून तुम्हाला खूप पॉझिटिव्ह एनर्जी आणि सुख, शांती आणि दारिद्र्य नष्ट होत आहे. नंबर दोन, जर तुम्हाला जे तुमच्याकडे प्रॉस्पेरिटी आहे, तुमच्याकडे जे काही लक्ष्मी आहेत, सुख आहे, समृद्धी आहे, हे जर तुम्हाला सतत कायम ठेवायचं तर त्यासाठी तुम्ही सदाफुली नक्की लावा.
अच्छा.
नंबर तीन, घरात तुम्हाला जर अकालिक मृत्यू, दुःख आणि दारिद्र्य जर तुम्हाला यांच्या एकदम बिहास्ट तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला काय करायचं की तुम्ही बेलपत्र लावा. बेलपत्र जर तुम्ही लावला ना तर घरात कधी अकालिक मृत्यूची भीती किंवा रोग हे कधीच येत नाही. तर यासारखे तुम्ही झाड लावू शकतात. आणि कधी कधी एक मूल प्रश्न की जे पिंपलाचं झाड आणि बरगद यासारखे झाड घरी कधी लावायचं नाही.
अच्छा,
हे लावणं म्हणजे तुम्हाला खूप पथ्य पाळावं लागेल, म्हणून तुम्ही कधीच हे झाड घरी लावू नका, हे तुम्हाला लक्ष ठेवायचं.
नक्कीच. त्याचप्रमाणे गुरुजी असं असतं की घराचा मुख्य दरवाजा यातच सगळं काही आपलं येतं, म्हणजे घरात एंट्री करतानाच आपल्याला तो मुख्य दरवाजा येतो. त्यामुळे मुख्य दरवाजाचा रंग जो असतो तो सुद्धा कोणत्या विशिष्ट कलरचा असणं आवश्यक असतं का, की जेणेकरून घरात सुख समृद्धी, शांती आणि त्याचप्रमाणे धनलक्ष्मी सगळं येऊ शकतं?
हो, खूप चांगला प्रश्न आहे. कसं काय आपण एंट्री करतो म्हणजे कुणी आपल्या घरी आलं ते मुख्य द्वार म्हणजे मूल गेट जे आहे, जे आपला मेन गेट, ते खूप महत्वाचे आहेत. आणि याच्यामध्ये खूप लोक कन्फ्युज राहतात. खूप काही लोक म्हणजे इंटिरियरच्या अकॉर्डिंग ते घरा घरच्या मुख्य द्वार आहे त्याला रंग देत आहे. ते काय करायचं म्हणजे लकी रंग कोणता आहे, तर जर तुम्हाला घरच्या जे मेन गेट आहे तुम्हाला त्याला जर शुभ रंग द्यायचा आहे, तुम्ही white colour, silver colour, golden colour यासारखे जर तुम्ही कलर दिले तर घरात लक्ष्मी, सुख, समृद्धी हे खूप वाढते. पण जे आपल्याला कलर नाही द्यायचे ते पण तुम्ही लक्षात ठेवा, तो कोणता कलर आहे. तुम्हाला काळा कलर म्हणजे जर तुम्हाला काळा कलर तुम्हाला लावायचा तर थोडा लक्षात ठेवा, कधी कधी नेगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा हे आपल्या घरात प्रवेश करताय. म्हणून प्रयत्न करा की जर आपण सफेद रंग ठेवला तो जास्त चांगला आपल्यासाठी आणि आपल्या घरसाठी.
नक्कीच. प्रेक्षकांचे प्रश्न सुद्धा गुरुजी यायला सुरुवात झालेली आहे. मंदाकिनी बोलतायत सोलापूरहून. मंदाकिनी बोला, प्रश्न विचारा.
माझा मुलगा आहे.
मंदाकिनी बेटा, जन्म तारीख सांगा, जन्म तारीख सांगा.
हॅलो. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव जन्मतारीख आहे त्याची.
अठरा नोव्हेंबर.
एकोणीसशे शहाण्णव.
आणि जन्म वेळ काय आहे
जन्मवेळ सकाळी सहा वाजून तीस मिनिटाची आहे.
आणि जन्म ठिकाण?
जन्म ठिकाण सोलापूर तालुका, कोकरापूर गाव, सोलापूर जिल्हा, कोकरापूर गाव असं जन्म ठिकाण आहे त्याचं.
हा कुणाचा आहे बेटा?
आ
हा कुणाची पत्रिका आहे हा?
ही माझ्या मुलाची पत्रिका आहे.
अच्छा, ठीक आहे, खूप छान बेटा.
हा.
मुलाची पत्रिका पाहिली मी, मुलगा खूप छान आहे आणि खूप चांगलं काम करतोय, तो लक्ष पण खूप देतोय आणि यांनी जे जे काही तुमच्या सोबत म्हणजे घटना जे काही घटित झाली, तुम्ही खूप संघर्ष केला तुमच्या आयुष्यात, ते त्यांनी सगळं बघितलं, ते लक्ष देऊन ते सगळं खूप चांगला काम करतो. पण याची एक मूल समस्या, मूल जे प्रॉब्लेम आहे त्याची की लग्न याच्या मला जमलं दिसत नाही, म्हणजे जमत दिसत नाही, ठीक आहे ना. म्हणजे स्थळ खूप येणार पण लग्न जमणार नाही, म्हणजे यासारखी काही प्रॉब्लेम चालू आहेत का आपल्याला?
हो, तो लग्न जमत नाही. आम्ही दोन वर्षापासून ट्राय करतोय.
हो, तुम्ही दोन वर्ष म्हणताय पण कुंडलीमध्ये मला दाखवताय साडेतीन वर्ष झाले, साडेतीन वर्षापासून लग्नाचे योग सुरू झाले, पण दोन वर्षापासून जे स्थळ येतात ते लग्न जमत नाही, म्हणजे समोरचे जे माणसं ते तुम्हाला रिस्पॉन्स देत नाही. आणि जिथं तुम्हाला करायचं ते कधी कधी असं पण होत आहे की तुम्हाला असं वाटतं की शंभर टक्के आपले पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देणार, पण ते काही रिस्पॉन्स देत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगू का?
हो हो.
सगळ्यात महत्वाचा प्रश्न राहू आणि शुक्रची पीडा. तर राहू शुक्रसाठी काय करायचं तुम्हाला, दर शुक्रवारी तुम्ही जे आपलं खडी साखर असतात ना, खडी साखर कोणत्याही देवी मंदिरमध्ये जाऊन तुम्ही दान करा. आणि नंबर दोन, जे जलीय जीवजंतू जर तुम्ही त्यांना खायला तुम्ही काही पदार्थ टाकला ना, तो राहूचा खूप चांगला उपाय आहे. आणि दर्पण आपल्याला मिरर दान करायचं, शिशा दान करायचं. ते काय करायचं, दर बुधवारी आणि अमावस्येला तुम्ही नियम ठेवा की याला अकरा शिशा तुम्ही द्या आणि अकरा शिशामध्ये आपला तोंड पाहायचं आणि तोंड पाहून ते बुधवारी किंवा अमावस्येला ते मंदिरात जाऊन दान करायचे. त्याच्यावर थोडीफार दक्षिणा ठेवून तुम्ही दान करू शकतात. जर असं तुम्ही केलं ना तर याच्या लग्नामध्ये जेवढी अडचण तुम्हाला फेस करावी लागली तर याच्या पुढे तुम्हाला फेस करावी लागणार नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि दोन हजार पंचवीस मध्ये लग्नाची जबरदस्त शक्यता आहे. साडेतीन वर्ष झाले लग्नाचे योग सुरू झाले, पण दोन हजार पंचवीस मध्ये प्रबल योग शंभर टक्के बनणार. आशीर्वाद बेटा.
हो हो, धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. मंदाकिनी यांनी ज्याप्रमाणे प्रश्न विचारला त्याप्रमाणे तुम्ही उत्तर दिलं, तसाच मला सुद्धा एक प्रश्न पडलेला आहे की आपण जसं मगाशी म्हणालो की घराचा जो मुख्य दरवाजा असतो तो नेमका कोणत्या रंगाचा असावा ते तर आवश्यक असतं, मात्र घराच्या ज्या खिडक्या असतात त्यांची सुद्धा कोणती दिशा असते का, किंवा त्या कोणत्या दिशेने असणं आवश्यक असतं जेणेकरून आपल्याला ती फलदायी ठरू शकते?
हो, खूप चांगला प्रश्न आहे. आणि जे तुम्ही प्रश्न विचारला ना तर याच्यामध्ये मी तुम्हाला अजून एक सांगतो की खिडकीच्या माध्यमातून पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह एनर्जीचा संचार होतो. म्हणजे काय, ते जे वायू जे आपल्या घरात येतात ना ते त्या खिडकीच्या माध्यमातून. म्हणून तुम्ही शंभर टक्के हे लक्षात ठेवा की आपल्याला जेव्हा खिडकींचं निर्माण जर घरी आपल्याला करायचं तर उत्तर आणि पूर्व हे जे दोन दिशा आहे ते तुम्ही या दिशाकडे जर खिडकी दिली तर तुम्हाला पॉझिटिव्ह ऊर्जाचा संचार आपल्या घरी होणार. आणि अजून एक, जर आपण पश्चिम आणि दक्षिण दिशेला जर आपण हे खिडकी दिली तर त्याच्यामध्ये एक खूप मोठी प्रॉब्लेम पण आहेत.
पश्चिम मध्ये संध्याकाळी सूर्यास्त होत आहे. ते सूर्यास्तचे जे किरण आहेत ते जर आपल्या घरावर पडते, नेगेटिव्ह म्हणजे नकारात्मक ऊर्जा, माणसं हळू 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 खाली जातो. आणि दक्षिण दिशाकडे जर तुम्ही उघडला तर माणसाला रोग म्हणजे खूप मोठे मोठे छोटे छोटे आजार, तो माणसं आजारी पडतो. तर तुम्ही प्रयत्न करा की जर तुम्ही आता असं केलेलं आहे तर जर शक्य असेल तर ते खिडकी बंद करून आणि उत्तर आणि पूर्व जे सुख आणि समृद्धीची जे जागा आहे ते दिशा उघडा आणि तिथं तुम्ही खिडकी बनवा.
नक्कीच. त्याचप्रमाणे आपण खिडकीबद्दल बोललो, दरवाजा, मुख्य दरवाजाबद्दल बोललो. त्याचप्रमाणे घरात आता जवळजवळ बघायला गेलं तर प्रत्येकाच्या घरात आता गाड्या असतात आणि प्रत्येक सोसायटीनुसार आपल्याला ती गाडी दिशेनुसार उभं करणं आवश्यक नसतं. मात्र असं आवश्यक आहे का की गाडी कोणत्या दिशेनं पार्क केली गेली पाहिजे, आणि जर ते शक्य नसेल तरी काय करावं, यासाठी उपाय सांगा.
हो, जसं आपण चांगल्या वास्तूमध्ये राहतो, आपण जर आपल्या घरच्या वास्तू खूप चांगला आहे तर तुम्हाला सुख समृद्धी धन म्हणजे सगळं काही तुम्हाला भेटतंय. तसंच जर तुम्ही गाडी सही दिशामध्ये सही डायरेक्शन मध्ये जर उभी केली वास्तू अनुसार तर तुम्हाला कधीच दुर्घटनासारखा किंवा गाडीमध्ये काही प्रॉब्लेम, कधी काही काम हे कधीच निघणार नाही. आणि एक गाडी तुमची कधी दहा गाडीमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. म्हणजे एक गाडी घेतली जर चांगली दिशामध्ये उभी केली ना तर एक गाडीमुळे तुमच्याकडे खूप काही गाडी येतात. तर गाडीची जे मेन दिशा आहेत जिथं आपल्याला गाडी उभी करायच्या ते अग्निकोण म्हणजे दक्षिण पूर्व दिशा. हा दिशा वास्तूनुसार आपल्याला गाडी उभी करण्याची एकदम चांगली दिशा आहे. म्हणून तुम्ही तिथं गाडी उभी करा आणि करून बघा, तुम्ही तुम्हाला स्वयं याचा परिणाम दिसणार आहे तुम्हाला. आपण काय करतो, आपण सगळं काही वास्तूमध्ये ठेवतो, आपण आपण पण चांगल्या वास्तूमध्ये राहतो, पण आपण गाडीबद्दल कधीच विचार करत नाही. आणि त्या गाडीमध्ये आपली जान बसती, म्हणजे तुम्ही बसले ना त्या गाडीमध्ये, त्या गाडीमध्ये तुमची जान आहे. म्हणजेच म्हणून तुम्ही गाडीची जेवढी तुम्ही काळजी घेतात तेवढी काळजी तुम्ही दिशाबद्दल पण नक्की घ्या, त्याचे परिणाम तुम्हाला शंभर टक्के दिसणार.
नक्कीच. या वास्तुशास्त्राबद्दल आणि एकंदरीत घराच्या रचनेबद्दल, इतर गोष्टींबद्दल मला तुमच्याशी बोलायचंय. मात्र एका छोट्याशा विश्रांतीची वेळ झाली आहे, लगेचच भेटतोय, कुठेही जाऊ नका, पाहत राहा Gurukilli Yashachi. Gurukilli Yashachi मध्ये आपलं स्वागत. आजचा आपला विषय आहे वास्तुशास्त्र आणि घराची रचना आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत आचार्य सुनील कुमार. सगळ्यात महत्वाचं असं म्हटलं जातं, घरासमोर कोणतंही मोठं वृक्ष नको, पण जर ते असेल तर मग काय करावं? मोठं वृक्ष मंदिर असेल, एखादं वृक्ष असेल तर मग अशा वेळी काय करणं आवश्यक असतं?
त्या कंडिशनमध्ये एक काम करायचं, कधी कधी काय असतं, झाड खूप मोठा झाला आणि आपण त्याला कापू शकत नाही, आणि जर तो देववृक्ष आहे, जसा उंबर आहे, पिंपल आहे आणि नीम आहे, म्हणजे यासारखे झाड तुम्ही कापू शकत पण नाही, दोष लागताय, तर काय करायचं? आणि कधी कधी याच्यामध्ये अजून मी एक विषय जोडतो, कधी कधी झाड सुकून जाते तर नेगेटिव्ह एनर्जी पण म्हणजे नकारात्मक ऊर्जा पण येतात, तर काय करायचं त्यासाठी? तर तुम्ही काय करा, त्या झाडाच्या बाजूला आजूबाजूला तुम्ही तुळसचे रोप लावा आणि जे मी तुम्हाला सांगितलं सदाफुलीचे रोप लावा, बिल्वपत्र लावा, म्हणजे ज्या रोपांकडून आपल्या घरी सुख, समृद्धी, धन, ऐश्वर हे सगळं आपल्याला भेटतंय, यासारखे झाड तुम्ही म्हणजे इकडे तिकडे सगळीकडे तुम्ही लावू शकतात, म्हणजे जिथं मोठा झाड आहे तिथं. तर तुम्ही हे लक्षात ठेवा की जर तो छोटा झाड आहे, त्याचं खूप काही वेळ काय असतात की छोटे छोटे रोप येऊन जातात, ठीक आहे ना, त्या रोपांना तुम्ही दुसऱ्याकडे लावू शकतात. पण लक्षात ठेवा, कधीच मोठे झाड जरी ते देवतुल्य आहे, म्हणजे देव सारखे जे झाड, जे पिंपलचं मी सांगितलं, बरगदचं सांगितलं, नीम आणि उंबराच्या, तर हे झाड कधी कापायचं नाही, नाहीतर खूप मोठा दोष लागतो आणि माणसं आजारी पडतो आणि कधी कधी खूप दारिद्र्य पण येतात. तर याकडे नक्की लक्ष द्यायचं.
त्याचप्रमाणे घरात जर वास्तुदोषाची लक्षणं असतील तर ती आपण नेमकी कशी ओळखावी की ही वास्तुदोषाची लक्षणं, आणि जर असतील तर त्यावर अगदी घरच्या घरी सुद्धा आपल्याला काही उपाय करता येतात का, ते काय आहे?
हो, खूप मोठा प्रश्न तुम्ही केला. कधी कधी काय असतं की आपल्याला आपण सगळं काही एकदम व्यवस्थित करतो आपण, म्हणजे पूजा पाठ आणि लोकांची आपण खूप मदत करतोय, हे सगळं करतानाही जर तुमच्या घरी दुःख दारिद्र्य तुमच्या मागे लागला म्हणजे तुम्हाला सोडत नाही. नंबर दोन, तुम्ही लोकांची मदत करता आणि लोक तुम्हाला बुडून देताय, म्हणजे तुम्हाला हेल्प करत नाही, तुमचे घरचे लोक तुमची हेल्प करत नाही, बाहेरचे लोक तुम्हाला यश देत नाही, तुमचे पैसे म्हणजे जे कुणी पैसे जर तुमच्याकडून घेतले ते पैसे परत करत नाही आणि तुम्ही खूप अडचणीत आहेत. तर म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्या वास्तूमध्ये तुम्ही राहता त्या वास्तूमध्ये शंभर टक्के काही ना काही प्रॉब्लेम आहे. तर आपल्याला त्यासाठी काय करायचं, तर एक तर तुम्ही नक्की ठरवा की हो वास्तू दोष आहेत, नाहीतर तुम्ही वास्तुविद सोबत तुम्ही एकदा संपर्क करू शकता. तुम्ही त्यांना आपलं जे घरच्या जे नक्षा आहेत त्या नक्षाला तुम्ही घेऊन जा आणि ते दाखवा की आमचं घर असं असं आपण बनवलंय, तर तुम्ही सांगा याच्यामध्ये काय दोष आहे, तर त्या दोषची निवृत्ती करायच्या. आणि मला इथं एक खूप महत्वाचा विषय सांगायचा. खूप काही लोक काय करताय, जर दक्षिण दिशामध्ये काही चुकीची वस्तू तुम्ही बनवली किंवा काही दुसरी दिशामध्ये बनवली आणि त्याची तोडफोड तुम्ही करताय, ते पण बरोबर नाही आहे.
अच्छा.
तसं पण करायचं नाही. त्याच्या समाधान शोधा तुम्ही की आपल्याला बिना तोडफोड आपण वास्तू वास्तूमध्ये कसं सुधार करू शकतो या विषयावर लक्ष द्यायचं. काय असतं, आपण जर कधी मंदिर बनवलं आपल्या घरी आणि मंदिरची थोडीशीही जर तूटफूट झाली, आपण काय म्हणतो, मंदिर खंडित झालं.
हम्म हम्म.
तसंच घर पण एक सारखं मंदिर आहे. तुम्ही वास्तू शांती केली, वास्तू शांती झाल्यानंतर तुमच्या घर घर नाही राहिला, तो मंदिर आहे, मंदिर सारखं झालं. तर कधी तिकडे तोडफोड पण नाही करायची आपल्याला, आणि तोडफोड जर केली तर परत आपल्याला वास्तू शांती करावी लागतील. म्हणून तुम्ही प्रयत्न करा, त्याचा उपाय शोधा. याचे उपाय काय, तर मी तुम्हाला उपाय सांगतो. जर घरात नकारात्मक ऊर्जा वास्तू दोषमुळे आहेत तर तुम्हाला काय करायचं, सगळ्यात आधी जे आपला अग्नितत्व त्याला बॅलन्स करा तुम्ही. तर तो कसा होऊ शकतो, तर त्याला बॅलन्स करण्यासाठी तुम्ही अग्निकोणमध्ये दक्षिण पूर्व या कोणमध्ये तुम्ही दररोज एक दिवा लावा आणि दिवा तुपाचा तुपाचा जर दिवा लावला तर घरात सुख समृद्धी वाढते आणि वास्तू दोष नष्ट होतात. नंबर दोन, दररोज जेव्हा तुम्ही फरशी पुसताय, फरशी पुसताना बुधवारी, शनिवारी, पौर्णिमेला, अमावस्येला तुम्ही फरशी पुसताना मीठ आणि त्रुटी हे दोघांच्या बारीक पावडर करा आणि त्या पाण्यात टाका आणि मग फरशी पुसायच्या. असं तुम्ही केला ना तर तुमच्या घरात जे काही वास्तुदोषमुळे जे नकारात्मक ऊर्जा आहेत ते तुम्हाला त्रास देणार नाही. करून बघा, मग तुम्हाला दिसेल परिवर्तन.
गुरुजी, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की घरात जर वास्तुदोष असेल तर साधारणपणे काय लक्षणे दिसायला लागतात आणि त्यावर खरं तर काय उपाय करायला पाहिजे, त्याचप्रमाणे घरातलं जे मंदिर असतं ते सुद्धा फार महत्वाचं असतं संपूर्ण घरासाठी किंवा घरातल्या लोकांसाठी. मंदिराची दिशा काय असावी, त्याची रचना कशी असावी? बऱ्याचदा असं म्हटलं जातं की घराच्या मंदिरावर कळस नसावा, कुठलीही जड वस्तू मंदिराच्या वर ठेवू नये. हे कितपत खरं आहे आणि त्यासाठी काय तुम्ही सांगू शकता?
एकदम बरोबर प्रश्न केला तुम्ही. कसं आहे, घरच्या मंदिरबद्दल तुम्ही विचारताय. खूप काही लोक काय करतात, जसं आपण जे मोठे मोठे मंदिरामध्ये आपण बघतो ना आपण की वरती कलश आहेत, ठीक आहे, वरती ध्वज आहेत, तर त्यासारखा आपण घरच्या मंदिरमध्ये पण ध्वजा लावतो आपण, आपण कलश लावतो आपण, तर हा एकदम बरोबर नाही आहे. असं करायचं नाही.
तुम्हाला घरच्या मंदिरमध्ये थोडेफार जे मी सांगतो ते परिवर्तन नक्की करा, तुम्हाला त्याच्या परिवर्तन तुमच्या आयुष्यात दिसणार. काय करायचं? नंबर एक, प्रयत्न करा की तुमच्या मंदिर ईशान्य कोणमध्ये.
अच्छा.
आणि या विषयात अजून एक प्रश्न असं लोक विचारताय की गुरुजी पूर्व दिशाकडे किंवा ईशान्य कोणमध्ये जे आपण मंदिरची जे दिशा आपण हे करताय ते आपलं तोंड पूर्वकडे पाहिजे की देवांच्या तोंड पूर्वकडे पाहिजे?
पूर्वेकडे पाहिजे. हं.
तर हा पण एक खूप मोठा प्रश्न आहे. तर आज तुम्हाला याचे उत्तर मी देतो. तुम्ही जेव्हा पूजा पाठ वगैरे जे काही करताय तर तुमच्या जे तोंड आहे ते पूर्वकडे पाहिजे किंवा उत्तरकडे पाहिजे, देवाच्या तोंड नको. देवाची जे दिशा आहे ते ईशान्य कोणमध्ये तुम्ही मंदिर ठेवलं आणि कधी कधी काय असतं ईशान्य कोणमध्ये जागा नाही आहे जर, तर काय करायचं?
नसते.
तर जागा नसतं तुम्हाला एकच काम करायचं, तुम्ही पूर्व दिशामध्ये किंवा फक्त उत्तर दिशामध्येही जर तुम्हाला स्थान भेटला तुम्ही तिथं मंदिरचा निर्माण करा.
हं, हं.
आणि याच्यामध्ये मी अजून एक दोन विषय तुम्हाला समजून सांगतो. खूप काही लोक काय करताय, त्या मंदिरमध्ये खूप मोठी मोठी मूर्ती ठेवताय, तो एकदम बरोबर नाही आहे.
हो हो. हं.
तुम्ही मंदिर पण खूप म्हणजे खूप मोठा ठेवला, ठीक आहे, ईश्वरांनी देवांनी तुम्हाला खूप सामर्थ्य दिला, तुम्ही खूप चांगला मंदिर आणलं, मंदिर चांगलं आणलं ठीक आहे, पण त्याच्यामध्ये जे देवांची मूर्ती, ज्या देवांची मूर्तीची तुम्हाला प्राण प्रतिष्ठित करून तुम्हाला पूजा करायची, त्यांच्याकडून तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा, तर असं काही चूक करू नका की आशीर्वादपेक्षा तुम्हाला दुःख आणि दारिद्र्य आणि कष्ट तुम्हाला भेटले, असं काही करू नका, यासारखी चूक करू नका. तुम्ही घरात तुम्हाला सहा इंचापेक्षा मूर्ती ठेवणं ते योग्य नाही आहे.
अच्छा.
तर सहा इंच पर्यंत चालतं ते मूर्ती तुम्ही ठेवा आणि त्या मूर्तींचा तुम्ही अभिषेक करा. मला स्पष्टपणे सांगायचं आहे, लोक काय करताय, खूप काही ग्रंथ पुराण लोकांच्या घरी शिव पुराण, श्रीमद भागवत महापुराण, रामायण हे सगळे लोक ठेवताय मंदिरमध्ये आणि देव ठेवताय, पण त्यांना कधी ते स्नान त्याकडे लक्ष नाही, त्यांच्या धूपदीप त्याकडे लक्ष नाही, आणि जे आपण पुराण ठेवले तिथं आपण धूप कधीच दाखवत नाही. हे चूक कधीच करायच्या नाही. तुम्ही जर कितीही देव दान धर्म तुम्ही कितीही केले आणि किती पूजा पाठ केली आणि तुम्ही ज्या घरात तुम्ही महापुराण सारखे ग्रंथ तुम्ही आणले किंवा काही धार्मिक पुस्तक तुम्ही आणले, आज सगळ्यात घरात सग धार्मिक पुस्तक राहते, ते जर तुम्ही ते आणली आणि तुम्ही कधीच त्यांना धूप दीप कधी दाखवली नाही तर त्याच्याबद्दल आपल्याला अभिशाप भेटतोय, दुःख दारिद्र्य कष्ट हे तुम्हाला भेटतंय. ते काय करायचं, कमी ते कमी ठीक आहे, दररोज तुम्ही करू शकत नाही, हरकत नाही, तुम्ही कमी ते कमी पौर्णिमाच्या दिवशी आणि अमावस्याच्या दिवशी किंवा काही मोठे पर्व, होळी दिवाळी जसं आली ना, तर तुम्ही त्या दिवशी तुम्हाला काय करायचं, धूप दीप त्यांना नक्की दाखवा आणि जे मूर्ती आहेत त्यांचा अभिषेक करणं पण खूप गरजेचं आहे, ते करा, मग तुम्हाला शंभर टक्के खूप आशीर्वाद भेटणार.
नक्कीच. मला वाटतं गुरुजी, आज तुम्ही वास्तूशास्त्र आणि घराची रचना किंवा घरातल्या वस्तू कशा पद्धतीने असाव्या याबद्दलचं खूप छान मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. नमस्कार.
खूप खूप आशीर्वाद. ओम स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु दीर्घमायुः. आशीर्वाद.
Gurukilli Yashachi मध्ये आज आपण इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा टीव्ही नाईन मराठी.